नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. दरवर्षी आमचा जून महिन्यात दोडका असतो बघा. आम्ही सकाळी की नाही 8 वाजता 8:30 वाजता आलो होतो आणि सकाळपासून माल काढतो. नाही म्हटलं तर आत्ता की नाही 12 वाजायला आले असतील. मी काही बघितलं नाही पण 12 वाजायला आले असतील. आणि अर्धा माल काढून झाला आहे आमचा आणि आता अजून माल काढायचा राहिला. ह्या 4 वही राहिले त्या काढायच्या. मी माल काढत काढत म्हटलं बरेच दिवस झाला तुम्हाला काही दोडका दाखवला नव्हता. माल काढून नेला की मग आलं की कामाची गडबड असत्या, त्या धावपळीत गडबडीत काही व्हिडिओ बनवायचं काही होतच नाही ते. त्यामुळं रोज का नाही व्हिडिओ काही काढायला होत नाही ते. म्हणून म्हटलं आज आपण आपला दोडका कसा आला आहे ते तरी दाखवूया. भांगलून ही स्वच्छ आहे बरं का दोडका. आणि आता काय झालं आहे, आता दोडका आहे आणि ह्यात गवारी पण आहे, पण एवढ्या सगळ्या ह्याच्यातनं नाही गवारी तोडायला होत नाही. मग मामा आमचं नाही एकटं गवारी तोडते ती आणि आम्ही माल काढतो. मग त्यांना होईल तेवढी गवारी मग ती बाजारावर नेते ती. आणि आम्ही दोघी नाही, मी आणि आमच्या मामी, आम्ही दोघीजणी दोडका काढत असतोय. आणि दोडक्याला असा म्हणजे दरवर्षी माल असतो तसा काही यंदा आमच्या दोडक्याला माल लागलेला नाही. दरवर्षी भरपूर लागतो, तरी पण नाही म्हणलं तर रोजची 4-5 कॅरेट अशी निघते दोडक्याची, एवढा असा दोडका निघतोय. आणि ही फळमाशीला ट्रॅप लावली ती बघा असं, का तर ह्यात कीड भरपूर आहे. आणि फळमाशीला ट्रॅप लावून पण औषधाची थोडी फवारणी करायला लागते. आपण बाजारला गेल्यामुळं कसं होतं आहे की औषधाची फवारणी करायला होत नाही. आणि मी सकाळी लवकर आल्यामुळं काय झालं माहिती आहे का, आणि सकाळपासून पाऊसच चालू होता, पाऊस चालू होता आणि माझ्या कपाळाची टिकली कधी पडली ही मला काही कळालंच नाही बरं का. त्यामुळे माझ्या कपाळाला टिकली नाही. आणि सगळ्या कामाच्या धावपळीत का नाही सकाळपासून घरातलं आवरून आलो आणि येताना जेवणं पण घेऊन आलो. सकाळी एवढ्या लवकर काही जेवलं नव्हतं, चहा पिलो आणि आलो. म्हटलं की मग दुपारी आपला बाजार काढून झाला की 12-1 वाजता जेवायचं. मग आता जेवायला जाणार होतो तरी म्हटलं की आता कारलं जाता जाता काढावं आणि मग जेवायला जावं. आणि ह्यात का नाही आम्ही एक 2-4 झेंडूची झाडं लावली, तेवढीच आपल्या देवाला फुलं होती ती म्हणून. आणि आता बघा आम्ही दोडका निवडायला बसलोय. दोडका सगळा निवडून घ्यायचा, सगळा बाजार काढून झालाय. आणि येताना जरा शेपूची भाजी होती ती पण आणली. म्हटलं जरा तेवढीच घरात खायला, घरात असलं तरी नेण्यात मन मिळत नाही असं होतंय. मग रोज म्हणते की आज न्यायचं उद्या न्यायचं, पण काही ती होईना झालं. आणि आज मग म्हटलं जरा 4 कारली, जरा शेपूची भाजी, थोडं दोडकं न्यायचं कालवणाला. आणि रोज घरात असल्यामुळे तीच ती पण खावं काय खावं वाटत नाही बरं का. आता हे दोडका निवडायचा चाललाय. निवडायचा म्हणजे कसं, आपण माल काढतोच की माल काढताना नाही नजरेच्या आडानक नाही दोडका एखादा चुकलेला असतो, तो दोडका चुकलेला असतो नाही तो मोठा होतो किंवा खराब असतो, पिवळा पडलेला असतो, तो बाजूला काढायला लागतो. वाकडा दोडका एका साईडला, स्ट्रेट दोडका एका साईडला असं काढायला लागतं. आणि ही बघा का नाही मी निवडून दिलेलं कॅरेट भरायला लागले. ते एका वाकड्या दोडक्याचं आणि चांगल्या दोडक्याचं. इकडं कारल्याचं कॅरेट एक काढून आणले आणि अजून एका ठिक्यात का नाही काढले, का तर एवढी कॅरेट नाही ती म्हटल्यावर म्हटलं मामांना ठिक्यात काढलं आणि ह्यांना कॅरेटात काढलं, असं दोघांना दोन ह्याच्यात काढले कारलं बघा. आणि आता आम्ही एवढा माल निवडून झाला की आम्ही नाही आता जेवणार आहे.
पण माल निवडायला नाही, जेवढा माल काढायला वेळ लागतो त्याच्यापेक्षा दुप्पट माल निवडायला भरायला असा वेळ लागतो. आणि जशी दोडक्याची क्वालिटी पहिली निघत होती की नाही तशी आता निघणं झाली. का तर का नाही श्रावण महिन्याच्या आधीपासून दोडका चालू झाला आहे आणि आता श्रावण महिना संपला बघा, तरी पण आपला दोडका बऱ्यापैकी चालू आहे आणि सगळा अजून बऱ्यापैकी दोडका आहे, शेंडबिंड आहे ती दोडक्याला अजून, आणि चालेल एक अजून बरेच दिवस चालेल असा. आणि त्यातच गवारी पण केलेली आहे. बाजार चालू असले की रोजच धावपळ असते बघा. काय होतंय माहिती आहे का, आता जरी कंटाळा आलाय म्हटलं तरी की नाही बाजार ह्यो काढावाच लागतो, रोजच्या रोज बाजार काढायला लागतोय. आणि आता माल कमी आलाय म्हणून एकाडीत एक दिवस काढतोय बाजार, पण का नाही शक्यतो रोज काढायला लागतोय. आता आज जर कंटाळा आला तर उद्या म्हणू शकत नाही कंटाळा आलाय का, तर बाजार काढायलाच लागतोय. आता एवढं छान पीक आलंय, दोडका आली ती तर सगळं माल काढून तोडायला लागतंयच. आणि त्यातनं पण पावट्याच्या शेंगा त्या काय रोज तोडायच्या होईना त्या, आणि असं दोडका तिने जरा हळूवार हाताळायला लागते ती बरं का. शिरा मोडल्या की मग ती खराब होते. ती खराब म्हणजे कसं, ती बाजारावर नेईपर्यंत शिरा मोडल्या की ती काळच पडते ती, मग त्याला बाजारात काही एवढं चांगलं दिसत नाही ती, म्हणून त्याला नाही लय हळूवार ठेवायचं, आदळआपट करायची नाही, असं व्यवस्थित असं दोडकं ठेवायला लागते. ते किडकं नाही बाजूला काढली ती, स्टेट आहे ती एका बाजूला काढली ती आणि वाकडे एका बाजूला काढली ती, असं 2-3 प्रकारचं दोडकं काढली ती. आणि ती भरताना पण वेगवेगळंच भरायचं. म्हणजे आमच्यात कसं मामा आणि ही दोघंजणं बाजारला जाते ती, मग एक वाकड्या दोडक्याचं कॅरेट घेऊन जाते ती आणि एक स्ट्रेट दोडक्याचं घेऊन जाते ती, असं नेते ती. ही अशी दोडक्याची क्वालिटी निघते बघा, लई लांबडा निघत नाही दोडका, दोडक्याची साईज अशी लहानच आहे. पण आम्ही की नाही ह्याच्यापेक्षा बारीक साईज बाजारात विकायला असते, पण आम्ही काही लई बारीक साईज काढत नाही, मध्यम साईजचं दोडका आपलं काढतो. आणि कसं आहे, लई कवळा पण काढू वाटत नाही आणि लई जून पण खपत नाही, मध्यम साईज आपली काढायची, म्हणजे आपल्याला पण वजनाला बरं आणि घेणाऱ्याला पण बरं. लई कवळ्या दोडक्याचं कसा रस्सा एवढा व्यवस्थित लागत नाही असं मला तर वाटतं बरं का. पण जेवढा दोडका बऱ्यापैकी असतो ना, लई कवळ्यापेक्षा मध्यम साईजचा दोडका असतो का नाही, त्या दोडक्याचा का नाही रस्सा पण असा चांगला लागतो खायला. आणि आपलंच शेतातलं काही भाजीपाला असला की तो आपल्याला चवीला लागतोच, तसं आमच्या शेतातला दोडका आम्हाला चांगला चवीला लागतो बरं का. आणि मला कसं जी घरात आपले भाजीपाला चालू आहे तो बघून बघूनच का नाही कंटाळायला असतो. मग आज काही भाजीला नाही, चला घ्या दोडका, आज काय ह्याला नाही की घ्या दोडकं, घ्या कारली, असं चालू असते. आणि त्यात पण गवारी पावट्याच्या शेंगा आहेत त्या बाजार काढायला एवढा वेळ होतोय की जाताना मग घ्यायला असं वेळ कंटाळाच येतोय. आणि बाजारला वेळ झालेला असतोय, मग कधी बाजारला जाते हे असं असतंय ना, म्हणून का नाही ती पण घ्यायचं होत नाही. मग आता एकाड एक दिवस बाजार काढतोय, त्यामुळं का नाही जर तर कामाला वेळ मिळतो. रोज बाजार असला की कामाला काहीच वेळ मिळत नाही, बाजार काढायचा बाजारला जायचं एवढंच काम होतं बघा. आणि त्यात कसं घरगुती म्हणल्यानंतर का नाही सगळंच आपण करायचं, निवडायचं, काढायचं, भरायचं, मग ते लई व्याप पण होतं आणि लई वेळ पण जातो. आणि सकाळपासून आम्ही सकाळी लवकर आलो, सकाळपासून काम चालूच आहे बघा. आम्ही दोघं बाजार काढायला लागलो होतो आणि आमचं मामा गवारी तोडत होतं. मग आम्ही दोघांनी बाजार काढला आणि मामा गवारी तोडायला लागलो होतं.
शेतात आलं की नाही तर काय काम नाही असं म्हणू शकत नाही. शेतात आलं की शेतकाम सांगतच बघा, काय ना काय तर काम निघतंच आणि शेतात काम नाही असं कधी होतच नाही. काय ना काय माळवं म्हटल्यानंतर काय ना काय तर काम चालूच असते बघा. आता रताळ भांगलाय चालू आहे ती, खाली भुईमुग केलाय, भुईमुगात पण जरा जरा तण आले, म्हटलं ती पण जरा जरा काढून घेतलं पाहिजे मोठं मोठं. जरा ऊस पण मोठा आहे आणि भुईमुग पण आहे, त्यात पण बसायला येत नाही भांगलायला. आणि त्यात पाऊस सारखाच आधीमध्ये आधीमध्ये सुरू असतो या. मग पावसामुळे काय होतंय की लई म्हणजे कसं काम उरकत नाही पावसामुळे. मग आज आम्ही सकाळी आलो होतो, सकाळपासून बाजार काढत होतो तोपर्यंत पाऊसच होता बघा. आता कुठं जरा पाऊस उघडलाय आणि सगळ्या चिखल आणि चिखलात वजी घेऊन चालायचं म्हणलं की नको वाटतं. आणि इथं मगाचपासून नाही म्हणजे चिमण्याक नाही लई चिवचिवाट करायला लागली. त्या काय आहे बघितलं तर मांजर आहे. तरी म्हटलं काय एवढ्या वरडायला लागले, त्या त्यांचं घरटं आहे नाही इथं आणि त्या घरट्यात यायला नाही तर मांजर आहे म्हटलं. आणि बराच वेळ झाला ओरडते त्या चिमण्याच्या. एक कॅरेट निवडायला एवढा वेळ लागतोय, आता दुसरं कॅरेट निवडायला घेतले, पण जेवढा माल काढतोय नाही त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही निवडायला जातो बरं का. की निवडायचं, परत भरायचं, तिकडून काढून आणायचं, त्यात सगळं व्याप होतं. ह्याच्यापेक्षा नाही भाजीला लय व्याप असतं. म्हणजे भाजी काढायची, बांधायची, धुवायची, सुकवायची, पोत्यात भरायची, असं लय भाजीला पण व्याप असतं. काय पण माळवं केलं ना पण त्याला लईच व्याप असते बघा. सहजासहजी कुठलं माळवं पण नसतं आणि काहीच नसते, त्याला व्यापाशिवाय काही नसते. व्याप करणाऱ्याला माळवं करायला बरं वाटतं असं. आणि आम्ही की नाही दरवर्षी काय करतो, फ्लावर जास्त प्रमाणात असतो आमचा, पण आम्ही यंदा काय केलं आहे सगळा भाजीपाला थोडा थोडा केला आहे. मग आता आमच्या रानात काय नाही पावटा आहे, दोडका आहे, कारला आहे, बिनीस होतं जरा, ती काय एकदा तोडलं की संपलं का तर ह्याचं होतं, जाळीचं नव्हतं, झुडपी होतं, गवारी आहे त्या, असं जरा जरा नाही काकडी आहे, म्हणजे काकडी संपली पण काकडी पण केली होती. बरंच आता माळवं संपत आलं, आता जवळजवळ बरे महिना दीड महिना झाला सगळं माळवं चालूच होता. मग आता माळवं आलंय संपत म्हणल्यावरनं म्हटलं आता त्यात पण दुसरं काय काय टोकायचं चाललंयच. आता हाय ह्याच्यावरच मांडवावर म्हटलं काय काय टोकायचं. मग दुसरीकडे पण कारल्याचं एक पाकिट टोकलं, ती पण कारला आता उगवलंय, जरा टोमॅटो लावायचा आहे, असं काय काय करायचं. आणि जे दोडका आहे की नाही त्या दोडक्यात पातळ पातळ दोडका आहे तिथं वांगं लावून काढले, म्हणजे कसं ती दोडका कमी येईपर्यंत नाही वांगं सुरायला लागते, अशा ह्यानं का नाही त्या वांग्याची रोपं अशी लावून काढली ती बघा. म्हणजे कसं तोपर्यंत मुळी धरतंय किंवा आणि जी जागा रिकामी आहे जिथं दोडका नाही त्या ठिकाणी वांगं लावले असं केले. आणि बाकीची थोडी ऊस आहे ती. आणि इथं उकरड्यात का नाही थोडं खात आहे बघ. ह्याच्या अगोदर का नाही आमच्या एक 5-7 गाया होत्या, पण आता काय केलं आम्ही थोड्याफार गाया अशा दिले त्या आणि एक पाडी तेवढी ठेवल्या का तर बाजारच न्यायला वेळ होतोय. वेळ झाल्यावर ना संध्याकाळी मग धारांना पण वेळ होतोय. का तर बाजार न्यायला नाही म्हणलं तर 10 वाजते त्या, कधी कधी 10:30 पण वाजते त्या, एवढा वेळ होतो बाजारच नाही यायला. आमच्या इकडे बाजार 4ला चालू होती ती 8:30-9 वाजेपर्यंत बाजार असते ती. पण तिथनं सगळं आवरून उरकून सगळं गोळा करून घेऊन येईपर्यंत घरी येईपर्यंत नाही 10 10:30 वाजलेली असते त्या बघा. आणि रोज बाजार बाजार काढायचा पण आपण, विकायचं पण आपण. आपल्याला वाटतं की स्वतः पिकवायचं स्वतःच विकायचं, पण लय त्याला कसरत होऊन जाते बरं का. मालं काढायची पण, धुवायची, पुसायची, भरायची, बाजारावर न्यायची, विकायची, एवढं सगळं नाही लय कसरत होते. आणि त्यात आपणच माल म्हणजे आपणच टोकायचं, भांगलायचं, बांधायचं, मंडप घालायचा, सगळं सगळं आपणच घरातच करतो ना. त्यामुळं काय होतं आहे की वेळ असा जास्त भेटत नाही. मग कुठंतरी एखाद्या कोपऱ्याला एखादा कोपरा करायचा राहून जातो किंवा काय होतं असं होऊन जातं आहे. मग आता काय झालं आहे, आता सगळीकडेच थोडं थोडं केलं, म्हणजे आगंमागं आगंमागं जरा इकडच्या शेतातलं 20 गुंठ ठेवलं आहे, तिकडंच 10 गुंठ ठेवलं आहे, असं थोडं थोडं ठेवलं. मग ही झालं की ती, ती झाली की ती नाही असं केलं. म्हणजे कसं कुठंच राहणार नाही आणि कुठंच पडणार नाही, म्हणजे सगळीकडेच का नाही छान असं माळवं येतं आहे. मग आता नाही दोडका निवडायचा झाला आहे, अजून 2 कॅरेट राहिली ती, पण आता आम्ही काय करणार, आता आम्ही जेवणार आणि मग राहिलेली कॅरेट भरून ठेवणार सगळी. पण ह्या मी ह्यांना म्हटलं तरी म्हटलं नको, आता किती थोडं राहिले भरायचं तेवढं एवढं भरूया आणि मग ठेवू. ही अशी बघा आम्ही कॅरेट भरतो, फुल साईज अशी कॅरेट भरतो. ह्याच्यावर तळवट झाकायचं आणि त्या कडेच्या रबरनं पॅक करायचं. ही खराब दोडकं एवढं निघालेलं आहे, आणि अजून एवढं दोडकं भरायचं आहे. अजून एक 2 कॅरेट भरतेली बघा, एवढं दोडकं अजून शिल्लक आहे ती. ही अशी मोठी साईज आहे. आणि हे एवढं सगळं ही शेपूची भाजी जरा घरात घेतली आहे खायला. ही दोडकं अशी कॅरेट भरून ठेवली ती. आणि जेव्हा तळवट झाकला की मग व्यवस्थित जाते ती. पाऊस एवढा होता की आता बघा आणखीन एक चळक झाली पावसाची, परत पाणी पाणी केलं आणि सगळा चिखल असा झाला. जरा वेळ उघडतोय आणि परत पाऊस येतोय. तरी आत्ता निवडायला बसल्यापासून पाऊस उघडला आहे, पण सकाळपासून नाही बराच पाऊस होता. मग आता म्हणलं की सगळी कॅरेट लागलीच गाडीत ठेवावी ती, म्हणजे कसं पावसाचं परत लय चिखल होतो आणि म्हणून का नाही सगळी कॅरेट आत ठेवली. सकाळी येताना गार लागत होतं म्हटल्यावर स्वेटर घेऊन आली होती. कारल्याचं ठिकं एक काढलंय बघा, कारल्याचं ठिकं एक आहे, एक कॅरेट काढलंय आणि ही 4 कॅरेट दोडक्याचे, असा सगळा बाजार काढलाय. आणि ही गेल्या 2 वर्षात नाही नारळीचं झाड लावलेलं आहे, छान असं आलंय. 2 लावली नारळीची आणि 2 शेवग्याची लावली ती. आणि अजून 2 कॅरेटला राहिली ती निवडायची, ती पण म्हटलं लागलीच निवडून घेऊया. पाऊस उघडला म्हटल्यानंतर परत आणखी निवडायला बसलो, जेवून झालं, जेवलो आणि मग म्हटलं आता निवडून घेऊया राहिलेली सगळी. परत आणखी एवढा दोडका निघाला आणि हा दोडक्याची बघा मोठी साईज आहे सगळी. मग ह्याने तो वाकडा दोडका होता का नाही तो एका कॅरेटात रचायला घेतला बघा.